पण आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ओम दादा आहेत आणि कैलास भाऊ आहेत. त्यामुळे ह्या दोघांचं पहिलं जर आपण हे घेतलं तर ओ आणि के ओके ना, पण निष्ठा ओके, स्वाभिमान ओके आणि इथला मतदारसंघ ओके, पण जे लोक ओके नाही त्याचं काय करायचं? नक्की ना, ठरलं का आपलं?
नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघात काल संध्याकाळपर्यंत ओमप्रकाश राजे निंबाळकर, अर्च सो अर्चना पाटील, नवनाथ दुधाळ, अर्जुन सलगर, शिंदे आदी सहा जणांनी उमेदवारी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. हां, त्याचबरोबर गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढविलेले आणि एक लाखापेक्षा अधिक मतं घेतलेले अर्जुन सलगरवी यांनीही आपला उमेदवारी अर्ज भरला आहे आणि ते प्रकाश शेंडगे यांनी स्थापन केलेल्या नवीन पक्षाचे उमेदवार असणार आहे. उद्या आणि परवा हे उमेदवारी अर्ज भरण्याचे शेवटचे दोन दिवस आहे आणि या दोन दिवसात जे कोणी अजून उमेदवारी अर्ज भरणार असतील, कोणी शक्ती प्रदर्शन करून अर्ज भरणार असतील, ते ह्या दोन दिवसात अर्ज भरतील. एकोणीस फेब एप्रिलला महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवार सो अर्चना पाटील या शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरणार आहेत असंही एक वृत्त आहे. त्या दिवशी त्या महाविकास आघाडीने काल सोळा एप्रिलला जमवलेल्या गर्दीपेक्षा जास्त गर्दी जमवितात की आजपर्यंतच्या धाराशिव शहरातील गर्दीचा विक्रम मोडतात, याकडं सगळ्यांचं लक्ष लागून असणार आहे. या अर्ज ज्या सहा जणांनी भरले आहेत त्यातील एक दोन जणांच्या अर्जासोबत काही कागदपत्र देणं त्यांच्याकडून बाकी आहे आणि ही कागदपत्र त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशीपर्यंत किंवा छाननी सुरू होण्याच्या पूर्वी दाखल केली तरी चालत असतात. मात्र अमुक तुमच्याकडून अमुक कागद आम्हाला अजून यायचा बाकी आहे असं पत्र निवडणूक निर्णय अधिकारी काढतात आणि ते त्या ज्या उमेदवारांचं कागदपत्र एखादं कमी असेल त्यांना त्या त्याबाबत सूचनाही करत असतात. अशीच सूचना दोन उमेदवारांना झाल्याचं पण कळतं आणि काहींनी लगेच त्याचा बाऊ पण करून वेगळीच चर्चा सुरू केल्याचंही आज दिवसभरात पाहावयास मिळालं. हे हेच तांत्रिक बाबी असतात, ह्या चालत असतात. समजा संबंधितानं जे जी कागदपत्र पूर ज्या कागदपत्राची पूर्तता केली नाही तर साहजिकच त्यांचा उमेदवारी अर्ज बाद होऊ शकत असतो. त्यामुळं लढतीतील उमेदवार तर अगदी डोळ्यात तेल घालून आपली सर्व कागदपत्रे, आपलं सर्व हे व्यवस्थित अर्जाबरोबर आहे किंवा अर्ज अर्जाची छाननी सुरू होण्यापूर्वी ती पोचले की नाही हे बघत असतात, हे तेवढंच खरं. या मतदारसंघात बहु हे प्रकाश शेंडगेंचा पक्ष असो, नवनाथ दुधाळांचा कोणता तो पक्ष असेल आणि वंचित बहुजन आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर असो, हे उमेदवार आपले उमेदवारी अर्ज भरणार आणि ते शेवटपर्यंत कायम पण ठेवतील. मात्र तरीही या मतदारसंघात खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी आणि महायुती अशीच दुरंगी लढत होणार आहे. महायुतीकडं भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष असं तिन्ही पक्षाचं बऱ्यापैकी मतदारसंघात जाळं आहे. पण अगदी आज या वेळेपर्यंत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्ह्याचे पालकमंत्री, आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांच्या समर्थकांनी महायुतीच्या प्र प्रचारात सहभाग नोंदवलेला नाही, हे तेवढंच खरं. इकडं महाविकास आघाडीत महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस पक्ष या पक्षाचे सर्व पदाधिकारी, आजी माजी आमदार हे प्रचारात दिस सर्वत्र फिरताना दिसून येत आहे. परंतु बसवराज पाटील हे गेले पंधरा दोन तीन आठवड्यापूर्वी भाजपत गेले आहे आणि काल राज्याचे माजी मंत्री, तुळजापूर विधानसभेचे माजी आमदार आमदार मधुकरराव चव्हाण यांनी सोलापुरात ज्यावेळी सोलापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपमुख्यमंत्री आणि भाजपचे महाराष्ट्रातले सर्वे सर्वा देवेंद्र फडणवीस सोलापुरात होते, त्यावेळी त्यांची मधुकरराव चव्हाण यांनी भेट घेतली. हे सगळीकडेच आता वास्तव कळ कळायला लागलं आहे. त्यामुळं मधुकरराव चव्हाण कधी आणि केव्हा भाजपचं कमळ आपल्या हाती घेतात याकडंच आता जिल्ह्यातल्या सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळं महाविकास आघाडीला थोडंफार याच्यामुळं क्षती पोहोचेल हे नक्की, पण ती क्षती महाविकास आघाडीच्या विजयाचा रथ रोखते की त्यांच्या विजयाला पूरक ठरते याकडेही सर्वांचं लक्ष लागणार आहे. या मतदारसंघात भाजपचे नेते मंडळी सर्वत्र महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात गाठीभेटी, बैठका, सभा यांना उपस्थित राहत आहेत, पण मात्र तळाचा कार्यकर्ता नेमका मतदानाच्या वेळेस काय करेल याची शाश्वती कोणालाही आज सांगता येत नाही. त्यामुळं या निवडणुकीत काय होणार याकडं सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. त्यातच एबीपी माझानं मतदारसंघाचा कौल घेतला, त्यात महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हेच परत निवडून येतील असं त्यांचा तो त्यांनी केलेला सर्वे सांग सांगतोय आणि त्यांनी काल त्याचं त्यांच्या चॅनलवर प्रसिद्धी केलं आहे आणि तीच क्लिप आता सर्वत्र व्हायरल पण होत आहे. त्यामुळं वीस तारख म्हणजे उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा बावीस तारखेनंतर किती उमेदवार राहतात, यातले या दोन प्रमुख उमे उमेदवाराच्या नंतर राहिलेले उमेदवार किती मते घेतात यावर जय पराभवाचं गणित अवलंबून असणार आहे. आणि सात मेला प्रत्यक्ष मतदान झाल्यानंतर ज्यावेळेस चार जूनला मतमोजणी होईल त्यावेळेस संध्याकाळी कोण विजयी होऊन त्याच्या गळ्यात विजयाची माला पडेल हे आपणाला तोपर्यंत पाहावं लागेल. आज एवढंच, धन्यवाद.